जत रस्ता या ठिकाणी आहे. त्या त्या ठिकाणी गेले अनेक वर्षापासूनची मागणी आहे. या ठिकाणी एक पुलाच्या खाल्या साईडला बंधारा झालेला आहे. थोडा जरी पाऊस पडला तर लगेच पुलावरती पाणी येतं. हे जे चिमुकली मुलं आहेत, सकाळी 7-8 वाजल्यापासून या ठिकाणी उभारले, तब्बल दुपारचे 11 वाजले तरी देखील या ठिकाणी हे मुलं शाळेत जाऊ शकत नाहीत. या ठिकाणी जे मामा आहेत, शेतकरी आहेत, ते दूध घालण्यासाठी जाणार आहेत, सकाळीपासून थांबलेले आहेत, पण अद्याप ते जाऊ शकत नाहीत. माझी या माध्यमातून विनंती आहे की हे दळणवळणचं संख हे गाव आहे. या भागातल्या अनेक गावांना गावाचं जे आधार म्हणजे किंवा एखादे बाजार असेल तर ते संख या ठिकाणी आहे. बँकेचे व्यवहार असेल किंवा तहसीलदार ऑफिस असेल, या प्रत्येक गोष्टीचं आणि संखमध्ये दोन मोठे मोठे कॉलेज आहेत, तर त्या ठिकाणी अनेक मुलं शाळेला जातात. गेल्या अनेक वर्षाचा हा विषय आहे की थोडा जरी पाऊस पडला तर या ठिकाणी जाऊ शकत नाही. म्हणजे बाबा समाधानकारक पाऊस पडला, 8 दिवस पाऊस पडला, 15 दिवस पाऊस पडला तरी देखील पुलावरती पाणी काही गावामध्ये येत नाही. पण इथं एक पाऊस पडला तर दुसऱ्या मिनिटामध्ये पुलावरती पाणी येतं आहे आणि त्यामुळं त्या ठिकाणी जाऊ शकत नाही. माझी या माध्यमातून प्रशासकांना विनंती आहे, सरकारला विनंती आहे की ह्या ठिकाणी लवकरात लवकर पूल तयार व्हावं आणि ह्या लोकांच्या सोयीनुसार ह्यांच्या जीवाची. गेल्या वेळेस एक मुलाचा असंच परिस्थिती, दुधाची गाडीमधून सलमडी गावचा एक मुलगा त्या ठिकाणी पाण्यातून वाहून गेला. ही गोष्ट त्या ठिकाणी त्या घरातील आता त्या घरात करतं करतं कोणी नाही, एकुलता एक मुलगा असणारा तो देखील आपल्या जीवाला गमावू लागला. हे देखील सरकारने विसरून चालणार नाही. माझी या माध्यमातून विनंती आहे की एका माणसाचा जीव गेल्यानंतर या ठिकाणी आपण बघणार आहात का? 10 मिनिटापूर्वी सर पाण्यामध्ये पडले, त्यांचं देखील आपण या ठिकाणी विचार केला तर त्यांना वाचवण्यामध्ये यश आलं. माझी आपल्याला विनंती आहे, काही करा पण ह्या ठिकाणी पूल तयार झालं पाहिजे. जर पूल नाही झालं येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी मुलांच्या जीवाशी न खेळता, तिथल्या शेतकऱ्याशी न खेळता ट्रॅक्टरमधून प्रवास करावा लागतोय. एवढी बेकार परिस्थिती या ठिकाणची आता सध्याच्या घडीला निर्माण आहे. जर येणाऱ्या काळामध्ये जर हे पूल लवकरात लवकर नाही झालं तर श्री संत बागडेबाबा मानव संघटनेच्या वतीनं या ठिकाणी आंदोलन करण्याचा देखील इशारा मी ह्या माध्यमातून देतो. धन्यवाद.